नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपल्या पहिल्या वाल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय करवीर फॅशन, हे जे काही गांधीनगरमध्ये असणार निगडेवाडी रोडला जे दुकान आहे तिथं. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात की करवीर फॅशन मध्ये काय काय व्हरायटीज आहेत आणि आपल्याला या दुकानात काय मिळू शकते.
नमस्कार, आता आपण बघणार आहे शर्टची व्हरायटी. शर्टच्या व्हरायटीमध्ये आपल्याकडे मिळणार आहे formal shirt, club wear shirt आणि कॅज्युअल शर्ट. कॅज्युअल शर्टमध्ये प्रथमतः तुम्हाला दाखवतो पूर्ण प्रिंटेड फॅन्सी जीन्सला जसं वापरता येईल त्या टाईपमध्ये शर्ट येणार आहे. त्यामध्ये दुसरं येणार आहे ते club wear shirt. Club wear शर्टमध्ये आपल्याला रॅन्डम प्रिंटेडमध्ये येणार, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये वापरता येईल. त्यानंतर येणार आहे ते फॉर्मल शर्ट. फॉर्मल शर्टमध्ये हे ऑफिशियल शर्ट येतील. तर आता फॉर्मलमध्ये एक दाखवतो सर तुम्हाला. हे टिपिकल फॉर्मल शर्ट आहे, ऑफिशियलसाठी एक नंबर शर्ट आहे. दुसरं पार्टीवेअर, क्लब वेअरसाठी पण हा सुपर आहे एकदम. त्यामध्ये चेक्समध्ये हा कॅज्युअल शर्ट आहे, जीन्स कॅज्युअलला बेस्ट वाटेल एकदम. आपल्याला एका साईजला एवढी व्हरायटी आहे. एवढ्या सगळ्या शर्टमध्ये आता तुम्हाला एक स्पेशल शर्ट दाखवतो जे करवीर क्रिएशननं नुकताच लॉन्च केलेला आहे. यामध्ये प्रिंटेड क्लब वेअर शर्टमध्ये आहे, एकदम सुपर आहे, एकदम रिझनेबल प्राइस आहे. याची प्राइस येणार 899. प्रत्येक साईजमध्ये यात फुल व्हरायटी मिळेल. Number of variety, number of size, number of colour, वेगवेगळे व्हरायटी आणि पूर्ण सेक्शन या पूर्ण हा सेक्शन शर्टमध्ये दिलेला आहे. आता आपण बघूया जीन्सचं सेक्शन. डेनिम ब्लू मध्ये येते, हा ग्रे मध्ये शेड आहे, हा थोडासा नॅचरल मध्ये येतील डेनिम मध्ये. यामध्ये कॉटन मध्ये बघायला गेला तर इथं कार्गो मध्ये पण येते, चांगली व्हरायटी आहे, 6 पॉकेट मध्ये येते. यामध्ये एकदम फॅन्सी कलर म्हणला तर हा मिलिटरी ग्रीन टाईप मध्ये येईल, हे कॉटन मध्ये येईल, जे म्हणून फॉर्मलला पण वापरता येईल आणि कॅज्युअलला पण वापरता येईल. या पूर्ण व्हरायटीमध्ये जी रेंज स्टार्ट होते 899 पासून 2599 पर्यंत. यामध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळ्या फॅब्रिक आणि वेगवेगळे पॅटर्न आपल्याला बघायला मिळतील. हे लायक्रामध्ये फॉर्मलमध्ये येईल, यामध्ये टेरिवल मटेरियलमध्ये पण येईल आणि पार्टीवेअरमध्ये पण येईल. यामध्ये हे स्ट्रक्चर फॉर्मलमध्ये आहे, हे डॉबीमध्ये मटेरियल येईल आणि हे कॉटन स्ट्रक्चरमध्ये येईल. या प्रत्येकाची व्हरायटी चेंज आहे, फिटिंग चेंज आहे, पूर्ण यंग जनरेशन आणि कोणत्याही एजला सूट होईल असं फॅब्रिक आणि लुक ह्याचं एकदम परफेक्ट मिळेल.
हे आता लेटेस्टमध्ये आहे, वॉर्नआउटमध्ये, अँकल लेंथमध्ये येणार. पूर्ण हे डेनिममध्ये येणार, वॉशिंगमध्ये पीच फिनिशमध्ये येईल. ही ग्रे फिनिशमध्ये येईल डेनिममध्ये. ही कॉटनमध्ये दोन कलर आहेत, बेस्ट आहेत, जे पॉप्युलर कलर आहेत. सध्या आपण बघणार आहे कार्गोमध्ये येणार. कार्गो फुल फॅन्सीमध्ये येते, साईड पॉकेट वगैरे. यामध्ये पण फॅन्सी कलरमध्ये आपल्याला व्हरायटी बघायला येईल.
आता आपण पाहिलं फॉर्मल शर्टचं सेक्शन आणि जीन्स तसेच फॉर्मल पॅन्टचं सेक्शन. माझं आवडतं जे आहे ते म्हणजे टी शर्ट्स. त्याच्या सेक्शनला आपण चाललोय. बघू शकता, राईट साईडला माझ्या टी शर्ट्स आहेत, तसंच लेफ्ट साईडला माझ्या टी शर्ट्स आहेत. तर आपण बघूया आता टी शर्ट्स काय बघायला मिळणार आहेत आपल्याला.
आपल्याकडे टी शर्टची व्हरायटी ही राऊंड नेक, कॉलर, फुल स्लीव्जमध्ये, हुडीमध्ये, पूर्ण यंग जनरेशनला जसं आवडेल तसे पूर्ण व्हरायटी आहे. कोणत्याही एजला सूट होईल असे कॉलरवाले, पॉकेटवाले किंवा राऊंड नेक फॅन्सीमध्ये फुल व्हरायटी मिळेल आपल्याला. टी शर्टमध्ये स्टार्टिंग रेंज ही 499 पासून स्टार्ट होते, अबाव 2000 पर्यंत ही जी रेंज जाईल.
मित्रांनो, आपण बघूया मोदी जॅकेटमध्ये व्हरायटी. तर तुम्ही पाहू शकताय, ह्याच्यामध्ये आपल्याकडे वेल्वेट सिक्वेन्समध्ये आहे, वेल्वेट जरी वर्कमध्ये आहे. तसंच तुम्ही बघत असाल तर हे दोरी काम केलेलं आहे ह्याच्यावरती. आणखीन फॉर्मलमध्ये पण आहे. फॉर्मल हा असा पीस आहे की तुम्ही फंक्शनला प्लस हे ऑफिस वेअरला सुद्धा वापरू शकताय. त्याच्यात प्लस पॉईंट म्हणजे आपल्याकडे एक्स्ट्रा स्मॉलपासून 5XL म्हणजे 50 साईजपर्यंत आपल्याकडे पूर्ण व्हरायटी अवेलेबल आहे. तर आता आपण आलो आहे ट्रॅडिशनल कुर्ता सेक्शनमध्ये. ह्याच्यात तुम्ही पाहू शकता की आपल्याला खूप कलरफुल अशी व्हरायटी आहे आणि ह्यात सिल्क येईल, कॉटनमध्ये आपलं किंवा लखनवीमध्ये येईल, मल्टी कलरमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. तुम्ही एकदा क्लोज येऊन इथं बघू शकता. तर हा प्युअर सिल्कमध्ये, तेव्हा मिरर वर्कमध्ये आहे. हा तुम्ही कोणतेही फंक्शन अटेंड करण्यासाठी म्हणा किंवा एंगेजमेंटला, वेडिंगला हे आपण अशा टाईपचे वेअर करू शकतो. प्लस ह्याच्यामध्ये विथ दुपट्टा पण आपल्याकडे पॅटर्न आहे. तर हा जो पॅटर्न आहे हा सध्या मार्केटला नवीन आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा पण येतो. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे हा फेस्टिव्ह कुर्त्याच्या सेक्शनमध्ये, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉटन प्रिंटेडमध्ये भरपूर व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. त्याची सुरुवात होते फक्त 799 रुपयेपासून. आता या तुम्ही पाहू शकता की सिक्वेन्समध्ये पण आहे, कॉटनमध्ये, प्लस ह्याच्यामध्ये ओनली कुर्त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर रेंज आहे. आता हा कुर्ता बघा, याची कंपनी MRP आहे 1599, 50% ऑफमध्ये फक्त हा आपल्याला 799 रुपयाला बसतो. ठीक आहे. अशाच पद्धतीची आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. तुम्ही सेक्शनमध्ये सुद्धा बघू शकताय.
आता आपण आलो आहोत सेमी इंडो वेस्टर्न या सेक्शनमध्ये. तुम्ही पाहत असाल तर ही भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं भेटेल. तसंच हा वेल्वेटमध्ये नवाबी पीस आहे. सर्वोत्तम क्वालिटी व वाजवी रेट तुम्हाला फक्त आपल्या इथंच बघायला मिळणार. तर आता हा दाखवल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये मोर व्हरायटी आहे आपल्याकडं. आता हा तुम्ही बघू शकत असाल तर हा लॉंग जॅकेट अटॅच पॅटर्नमध्ये हा सध्या ट्रेंडीमध्ये आहे खूप. दुसरा हा आपला मोदी जॅकेट पॅटर्न आहे, हा सुद्धा अटॅचमध्ये आहे. हा पूर्ण सेट कंपनीकडून बनवलेला आहे. ह्याच्यासाठी आपल्याला व्हेरिएशन किंवा वेगवेगळं काही घ्यावं लागणार नाही. तसंच हा नवाबी पॅटर्न आहे, हा पूर्ण प्लेन आणि लॉंगमध्ये आहे. ठीक आहे सर. त्याच्यानंतर हा येतो, हा पण एक लॉंगमध्ये बेस्ट पीस आहे, हा तुम्ही पाहू शकत असाल. तसाच हा रजवाडा पॅटर्नमध्ये आहे सर. याची सुद्धा डिझाईन सर्वोत्कृष्ट आहे, बेस्ट आहे. शॉर्ट कुर्ता सेक्शनमध्ये ह्याच्यामध्ये आपल्याकडे 899 पासून रेंज स्टार्ट आहे. आता हा तुम्ही बघत असाल तर हा लिलनचा कुर्ता आहे. याच्यामध्ये माझ्याकडे कॉटन, प्रिंटेड, डेनिम अशी भरपूर व्हरायटी आहे. तर आपण आलेलो आहोत पेशवाई सेक्शनमध्ये. ह्याच्यात तुम्ही पाहू शकता, ह्याच्यात तुम्हाला धोती कुर्ता सप्तपदीसाठी वगैरे वापरण्यासाठी जे काही ड्रेसिंग लागते ती सगळी भेटेल. आणखीन हा सगळ्यात बेस्ट म्हणजे तुमच्या कलरफुल व्हरायटी आपल्याकडे, साडी कोणती असो मॅचिंग मिळणार हे 100%. तसेच आपल्याकडे हा मावळा पॅटर्न आहे, अगदी रुबाबदार असा, हाही बेस्ट अशी ह्याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटी आहे.
ह्याच्या वरचा सेक्शन जो आहे तिथं इथेनिक वेअर मिळतात, म्हणजेच सूट, शेरवानी, ब्लेझर्स, लग्नाची जी काही खरेदी आहे ती ह्याच्यावरती होते. तर बघूया आपल्याला काय बघायला मिळणार आहे. तुम्ही आता माझ्याबरोबर.
तर मित्रांनो, आता आपण आलोय शेरवानी डिपार्टमेंटमध्ये. शेरवानीमध्ये आपल्याकडे एक से एक पीस आहेत. त्यात तुमचा लग्नाचा रुबाब वाढवण्यासाठी करवीर घेऊन आलेला आहे फुल हँडमेडमध्ये. तुम्ही पाहू शकताय, थोडंसं जवळ या. हे बघा, हा पूर्ण हँडमेड वर्कमध्ये हा पीस आहे शेरवानी. हा तुमचा रुबाब 100% वाढवेल.
ह्याच्यामध्ये हा वेल्वेट आहे, हा दोरी वर्कमध्ये. हा तुम्ही फंक्शन अटेंड करण्यासाठी किंवा रिसेप्शन, एंगेजमेंटसाठी सुद्धा यूज करू शकताय. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, हा मोस्टली नाईट फंक्शनसाठी वगैरे सुद्धा वापरला जातो. एकदम बेस्ट असं कॅज्युअल लुक पण याच्यात येईल. की अशा टाईपची माझ्याकडे ऑल साईजमध्ये व्हरायटी आहे. आणखीन एक प्लस पॉईंट म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही मेक टू बॉडीसुद्धा करू शकताय. म्हणजे स्मॉल साईजपासून 46पर्यंत माझ्याकडे अवेलेबल असेल, पण 46च्याच पुढे साईज असेल, म्हणजे 5XL वगैरे किंवा 52 साईज, तर ते आपण मेक टू बॉडीसुद्धा करून देतो.